Nilesh lanke यांचा खासदारकीसाठी संपत्तीपेक्षा अधिक खर्च झाल्याचं समोर आलंय. प्रतिज्ञापत्रात 45 लाख इतकी संपत्ती आढळली, तर खर्च 65 लाख इतका झाला. लोकसभा निवडणुकीतील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय vikhe पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांच्यात लढत झाली. यात nilesh lanke यांच्या गळ्यात खासदारकीची माळ पडली. दरम्यान निवडणुकीच्या काळातील निवडणूक खर्च आयोगाला सादर करावा लागतो. त्यानुसार ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांनी आपला निवडणूक खर्च आयोगाकडे सादर केला. यात महायुतीचे उमेदवार सुजय vikhe यांनी 83,49,227 रुपये, तर महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी 65,45,268 रुपये खर्च सादर केला. यात खासदार nilesh lanke यांनी आपली संपत्ती 45 लाख रुपयांची असल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं होतं. मात्र निवडणुकीत त्यांना त्यापेक्षा अधिक खर्च करावा लागल्याचं दिसतंय. लोकवर्गणीतून ही निवडणूक लढवत असल्याचं ते सांगत असत. खर्चाची मर्यादा 95 लाख रुपये आहे. याबाबत जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी शिक्कामोर्तब करत हा हिशोब निवडणूक आयोगाला पाठवलाय. लोकवर्गणीतून निवडणूक लढवत असल्याने त्यांना जनतेतूनच मदत झाली असावी असं म्हटलं जात आहे. Bureau report, news today 24, ahmednagar.